नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे, राहिलेला आहे फक्त एक महिना आणि अजूनही आपण अभ्यासाला सुरुवात नसल केली तर ही व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आहे. अभ्यासाला सुरुवात केली असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी उपयोगी आहे आणि अभ्यासाला सुरुवात केली नसेल तरी सुद्धा तुमच्यासाठी उपयोगी आहे. तर मित्रांनो, हा एक महिना याचा एक विशेष आपल्याला चांगला प्लॅन करता आला पाहिजे. नियोजन जर चांगलं असेल तर परीक्षेमध्ये उत्तम मार्क मिळू शकतात. म्हणजे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करण्याची जी ट्रिक आहे ती आपल्याला समजली पाहिजे, वेळेचं नियोजन केलं पाहिजे. कारण आता आपल्यासमोर प्रश्न पडतो की बाबा मराठीचा अभ्यास करू, इतिहासचा अभ्यास करू, भूगोलचा करू, गणिताचा करू, गणित अवघड जातंय, विज्ञान पण अवघड जातंय, मराठी सोपं आहे पण त्याचा पण अभ्यास झाला पाहिजे. मग सगळ्या विषयांना समान न्याय कसा द्यायचा, सगळ्या विषयांचा अभ्यास कसा झाला पाहिजे आणि त्यातल्या त्यात अवघड विषयांना एक्स्ट्रा वेळ कसा देता आला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण पुढे जाण्याच्या अगोदर बघा या ठिकाणी मी तुम्हाला बघा अशा प्रकारे हा जो टाइम टेबल तुमच्यासाठी बनवलाय संपूर्ण महिन्याचा, तो मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पण हा एक्सप्लेन करण्याच्या अगोदर मित्रांनो हे 4-5 महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. या मुद्द्याला बगल देऊन आपली अभ्यासाची प्रक्रिया सुरू होणार नाही. या सगळ्या गोष्टी जर जशा आहेत तशाच राहिल्या तर अजिबात नाही मित्रांनो काही बदल होणार. त्याच्यामुळे काही बदल आपल्यासाठी करणं गरजेचं आहे. हे 30 दिवस आयुष्यातले एकदम इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे दिवस आहे, कारण आयुष्यातले हे 30 दिवस परत येणार नाहीये. या 30 दिवसामध्ये खूप मेहनत घ्या, इतकी मेहनत घ्या ना की अगोदरच्या 9-10 महिन्यात तुम्ही मेहनत घेतली नसेल तितकी मेहनत जर या 30 दिवसांमध्ये घेतली तर तुमचं भविष्य बदलू शकते. चांगलं मार्क मिळालं तर चांगले भविष्य, चांगलं कॉलेज तुमच्यासाठी पुढे असेल. बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट माझं पहिलं मत आहे, सगळ्यांचं मत आहे, पहिला मुद्दा असा आहे की आपलं ध्येय ठरवा मित्रांनो, ध्येय ठरवा आणि ते समोर लिहा. ध्येय ठरवा म्हणजे मला माझं टार्गेट काय आहे, मला दहावीला किती पर्सेंटेज पाडायचे आहेत, मला दहावीला 95% पाहिजेत का, बघा मला दहावीला 95% पाहिजेत का, मला दहावीला 90% पाहिजेत का, मला दहावीला 92 पाहिजे, 93 पाहिजे, माझं टार्गेट किती 85% आहे का. तर तुमचं जे टार्गेट आहे ते टार्गेट एका कागदावरती लिहा. बाबा मला 95% पाडायचे आहेत, मला 99% पाडायचे आहेत, मला 98 पाडायचे आहेत, ते एका कागदावरती लिहा आणि जिथं तुम्ही अभ्यास करता तिथं ते चिटकवा आणि रोज तुमच्या डोळ्यासमोर ते तुमचं लक्ष असेल आणि ते लक्ष तुम्हाला सांगेल की तुला एवढे टक्के पाडायचे आहेत, त्यामुळे तुला मेहनत करणं गरजेचं आहे, अभ्यास करणं गरजेचं आहे. याचा इम्पॅक्ट होतो मित्रांनो, आपण मोटिवेट होतो. आपल्या समोर जर ध्येय नसेल मित्रांनो, ज्याच्या समोर ध्येय नाही तो माणूस आयुष्यात कधीच पुढे जात नाही. कारण कुठं जायचंय तेच त्याला माहिती नाहीये तर प्रवास सुरू होणारच नाही. जर तुमचं ध्येय तुमच्या समोर नसेल तर तुमचा प्रवास सुरू होणार नाही, तुम्ही जिथे आहात तिथेच बसाल. ओके, लक्षात घ्या. त्यासाठी ध्येय ठरवा, किती पर्सेंटेज तुम्हाला हवे आहेत ते ठरवा आणि तो कागद तुमच्या घरामध्ये जिथं अभ्यास करताय तिथं समोर लावा आणि रोज त्या कागदाकडे बघत जा आणि नुसतं दिवसभर बघू नका, अभ्यासाला पण लागा. दुसरा मुद्दा, सोशल मीडियापासून आपल्याला दूर राहणं मित्रांनो गरजेचं आहे. सोशल मीडिया आता मित्रांनो बघा, तुम्हाला आयुष्यभर मित्रांसोबत गप्पा टप्पा मारायचे आहेत, त्यामुळे ह्या वर्षी 17 मार्च पर्यंत, आजपासून, आज आता ताबडतोब आजपासून 17 मार्च पर्यंत सोशल मीडियाला जरा रामराम ठोका. वाटलंच तर ते सोशल मीडिया डिलीट करा, व्हॉट्सअप चालू ठेवा, महत्त्वाच्या नोट्स विद्यार्थ्यांना पाठवण्यासाठी, महत्त्वाच्या अभ्यासाच्या विषयी चर्चा करण्यासाठी ठीक आहे, परंतु शक्यतो बाकी इतर गोष्टींसाठी सोशल मीडियाचा वापर करू नका. मोबाईलचा वापर करा, यूट्यूबवरती चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी, गणित, इतिहास, भूगोल अभ्यासाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चालेल, परंतु इतर गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालू नका, आपली एनर्जी वाया घालू नका, ही गोष्ट ठरवा. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी आहे की विषयानुसार अभ्यासाच्या पद्धती ठरवल्या पाहिजे. नुसतं टाइम टेबल बनवलंय पण अभ्यास कसा करतोय विषयानुसार तुमची अभ्यासाची पद्धतीच वेगवेगळी नाहीये. बघा मित्रांनो, भाषा विषय तुम्हाला सांगतो, विषयानुसार अभ्यासाची पद्धती वेगवेगळी कशी असते. आता परीक्षा जवळ आले, मग भाषा विषयांचा जर तुम्ही विचार करा, मी एक्झाम्पल सांगतो भाषा विषय. भाषा विषयांमध्ये काय येतं, मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे भाषा विषय जे आहे यांचा अभ्यास करण्याची एक पद्धत वेगळी आहे आणि बाकी तुमचे जे इतर विषय आहेत त्यांच्या अभ्यासाची पद्धत वेगळी आहे. आणि इतरमध्ये सुद्धा एक गणित विषय येतो, त्या गणिताच्या अभ्यासाची पद्धत वेगळी आहे आणि त्याच्याबरोबर विज्ञान. या सगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगतो काय करायचं. विज्ञान आणि समाजशास्त्र जे आहे यांच्या अभ्यासाची पद्धत थोडीशी वेगळी असेल. बघा कसं, भाषा विषयाच्या आता सध्या पुस्तकाला हात लावला नाही तरी चालेल. भाषा विषयाचा अभ्यास करत असताना तुम्ही नुसत्या जुन्या प्रश्नपत्रिका जरी चाळल्या तरी खूप झालं. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये कुठले महत्त्वाचे पॅसेज आले होते त्या पॅसेजवरून विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सोडवण्याचा प्रयत्न करा. व्याकरणाचा एक वेगळा अभ्यास केला पाहिजे. त्याचबरोबर तुमचं लेखन विभाग जो आहे, मराठी असेल तर मराठीचा लेखन विभाग, इंग्लिश असेल तर इंग्लिशचा लेखन विभाग, याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला भाषा विषयासाठी पुस्तक हाताळणं किंवा पुस्तकाचा अभ्यास करणं हे खूपच कमी आहे. म्हणजे पुस्तकाचा अभ्यास जवळपास तुम्हाला 10% करायचा आहे, परंतु जास्त करून प्रश्नपत्रिकांनुसार तुम्हाला भाषा विषयाकडे जाणं खूप गरजेचं आहे. गणिताचा अभ्यास करत असताना तुम्ही आता काय केलं पाहिजे, गणिताच्या अभ्यासाची पद्धत काय असली पाहिजे, संपूर्ण पुस्तकाचा तुम्ही अभ्यास कराल का आता गणिताचा, तर नाही, संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास करायला माझ्याकडे वेळ नाहीये. मग काय करायचं, तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही जर गणिताला 3 दिवस देताय तर पहिल्या दिवसातला जवळपास अर्धा संपूर्ण दिवस जो आहे गणिताची सगळी महत्त्वाची सूत्र, महत्त्वाच्या संकल्पना पाठ करण्यामध्ये सगळी सूत्र पाठ करायचे, सगळी सूत्र समजून घ्यायच्यात आणि त्याच्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव केला तरी गणिताचा भरपूर अभ्यास होईल. विज्ञानाचा अभ्यास करत असताना लक्षात घ्या, धडे वाचणे खूप महत्त्वाचे आहेत, धड्यांचं ऑब्झर्वेशन, आकृत्यांचं ऑब्झर्वेशन, पाठांतर महत्त्वाचं आहे आणि समाजशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला पाठांतरच महत्त्वाचे आहे. म्हणजे पाठांतराचे विषय फक्त दोनच आहेत, आजच्या तारखेला तुम्हाला या दोनच विषयांचं पाठांतर करायचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे, तर ते आपण बघूयात नंतर. त्याच्यानंतर अभ्यासाचं वेळापत्रक बनवा. बघा, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला अभ्यासाचं वेळापत्रक सुद्धा बनवलं पाहिजे. हा चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळापत्रक, टाइम टेबल बनवायचं कसं ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू थोड्या वेळाने. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला आजचा आहे की वेळापत्रक कसं बनवायचं, 30 दिवसांमध्ये आपण कशी स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, कुठल्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आणि पाचवा जो मुद्दा आहे आपला, आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्यम धनसंपदा. आरोग्याकडे लक्ष द्यायचं आणि सकारात्मक राहायचं. आरोग्य जर चांगलं असेल तर मित्रांनो आपण खूप चांगल्या प्रकारे पेपरला सामोरं जाऊ शकतो. त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्या. खूप जास्त जागरण नको, म्हणजे झोप जी आहे ती योग्य असावी. 6 ते 8 तासाच्या दरम्यान तुम्हाला झोप पाहिजे. खाण्यापिण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि सकारात्मक राहा. निराश होऊ नका, टेन्शन आणि स्ट्रेस अजिबात घेऊ नका. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. आता पुढचा मुद्दा सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपला टाइम टेबल. आपण टाइम टेबल कसं बनवलं पाहिजे. बघा, तुमच्यासाठी मी टाइम टेबल घेऊन आलोय. हे जे टाइम टेबल आहे मी 20 जानेवारीपासून ते 18 फेब्रुवारीपर्यंत बनवलंय. म्हणजे 19 आणि 20 फेब्रुवारी हे 2 दिवस जे आहेत ना ते एक्स्ट्रा ठेवलेले आहे तुम्हाला मराठी विषयाच्या अभ्यासासाठी. पण नियोजन 30 दिवसाचं करत असताना आपण 20 जानेवारीपासून 18 जानेवारीपर्यंत अशा प्रकारे जर आपण प्लॅन केला 30 दिवसाचा तर तो कसा सक्सेस होऊ शकतो बघा. तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो, याच्यामध्ये 3-3 दिवस प्रत्येक विषयाला आपल्याला देता आले पाहिजे. उदाहरणार्थ बघा, आपण जी सुरुवात करू अभ्यासाची ती शेवटच्या विषयापासून आपण सुरुवात करू शकतो. ही स्ट्रॅटर्जी जरा जास्त चांगली तुम्हाला उपयोगी ठरू शकते. म्हणजे उदाहरणार्थ समजा 3 दिवस तुम्ही द्या इतिहासाला, इतिहास राज्यशास्त्र, म्हणजे इतिहास राज्यशास्त्र, इतिहास राज्यशास्त्र 21 तारखेला, 22 तारखेला पण इतिहास आणि राज्यशास्त्र. मी ई लिहितोय फक्त, म्हणजे याचा अर्थ इतिहास आणि राज्यशास्त्र असे दोन याचे भाग पडतात. 23 तारखेला तुम्ही भूगोल द्या, 23, 24 आणि 25 जो आहे या तारखेला समजा तुम्ही भूगोलाचा जर अभ्यास केला, भूगोल आणि भूगोल, बरोबर. आता हा अभ्यास करताना सुद्धा लक्षात घ्या, या अभ्यासासोबत तुमची रिव्हिजन सुद्धा झाली पाहिजे. कारण नुसतं समजा तुम्ही पाठ केलं आणि नंतर विसरलात तर विषय संपला. त्याच्यामुळे लक्षात घ्या, वाचा, म्हणजे एकंदरीत लक्षात घ्या, 2 दिवस इतिहासाचा सर्व पाठांतर करायचं, 2 दिवस पाठांतर करायचं आणि तिसरा दिवस काय करा, कशासाठी, रिव्हिजनसाठी. म्हणजे या 2 दिवसांमध्ये ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पाठ केलेली आहेत ती तुमच्या लक्षात राहिले का नाही. म्हणजे समजा जर का तुमचे इतिहास आणि समाजशास्त्र मिळून आता किती धडे आहेत मला माहिती नाही, समजा तो दोन्ही मिळून जर का तुमच्याकडे 12 धडे असतील, इतिहास राज्यशास्त्र दोन्ही मिळून जर समजा तुमच्याकडे 16 धडे आहेत, 16 प्रकरण आहेत, तर आपण काय केलं पाहिजे, या 16 प्रकरणांमध्ये 8 प्रकरणांचा अभ्यास पहिल्या दिवशी 8 प्रकरणं, दुसऱ्या दिवशी 8 प्रकरणं आणि तिसरा जो दिवस आहे या 8 आणि 8 16 प्रकरणांची एक रिव्हिजन आपण केली पाहिजे. जेवढे काही धडे त्याची रिव्हिजन केली पाहिजे, कारण नुसतंच तुम्ही 3 दिवस पाठांतर केलं आणि महिन्याभरानंतर जर परीक्षेला सामोरे जावे लागत असेल तुम्हाला तर मग ते लक्षात राहणार नाही. त्याच्यामुळं मला तर वाटतं तुम्ही हे 2 दिवस जे आहे ते अभ्यास करा, पाठांतर करा आणि तिसऱ्या दिवशी रिव्हिजन घ्या. आता आणि त्याच्यानंतर इथे पण 2 दिवस तुम्ही पाठांतर करा आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही रिव्हिजन करा. आता इतिहास आहे, भूगोल आहे, पहिला इतिहासाचा अभ्यास करा मग भूगोलचा करा. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा चला मी पहिले 3 दिवस मराठीला जातो मग 3 दिवस हिंदीला देतो, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या परीने विषय ठरवा की कुठल्या, कारण 3-3 दिवस प्रत्येक विषयाला द्यायचे, तुम्ही तो अरेंज करू शकताय, म्हणजे ते ठरवू शकता तुमच्या पद्धतीने. त्याच्यानंतर इथं 3 दिवस बाबा गणित, समजा गणित 1 आणि गणित 2, समजा इथं गणित 1 असेल, गणित 1 आहे, ओके, इथं गणित 1 आहे, बरोबर, आणि इथे पण गणित 1 आहे, गणित भाग 1, गणित भाग 1, गणित भाग 1, बरोबर. इथं गणित 2 आहे, इथं गणित भाग 2 चा अभ्यास करा, इथं पण गणित भाग 2 करा, ओके, इथं पण गणित भाग 2 केला समजा, गणित भाग 2. याच्यामध्ये सुद्धा आपली स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे बाबा, 2 दिवस तुम्ही या ठिकाणी अभ्यास करा, तिसऱ्या दिवशी रिव्हिजन करा, 2 दिवस अभ्यास करा आणि तिसऱ्या दिवशी रिव्हिजन करा. म्हणजे तिसऱ्या दिवशी रिव्हिजन करताना बाबा प्रश्नपत्रिका सराव असेल किंवा इतर काय असेल ते आपण या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे आता इथे बघा, इथं विज्ञान भाग 1, समजा मी विज्ञान भाग 1 ला फक्त V1 करतो, विज्ञान भाग 1 या ठिकाणी बघा, इथं समजा विज्ञान भाग 2 चा अभ्यास करा, सॉरी विज्ञान भाग 1, इथे पण तुम्ही विज्ञान भाग 1 चा अभ्यास करू शकताय, ओके, विज्ञान 1, विज्ञान 1, विज्ञान 1. त्याच्यानंतर इथं तुम्ही विज्ञान 2 चा अभ्यास करा, इथं पण विज्ञान 2 करा आणि इथं सुद्धा विज्ञान 2 करा. आणि याच्यामध्ये लक्षात घ्या, 2 दिवस अभ्यास, तिसऱ्या दिवशी रिव्हिजन. त्याच्यानंतर इथं बाबा तुमचा हिंदी, आता झाले भाषा विषय राहिले, भाषा विषयांमध्ये समजा तुम्ही इथे 3 दिवस तुम्ही समजा हिंदीला दिले, हिंदी किंवा इंग्रजीला द्या, इंग्रजी समजा इंग्रजीला तुम्ही इंग्लिशला आपण समजा ENG English, इथं पण इंग्लिशला दिला वेळ, इथं सुद्धा इंग्लिशला वेळ दिला, त्याच्यानंतर इथं दिला हिंदीला वेळ, इथं दिला हिंदीला वेळ, इथं दिला हिंदीला वेळ आणि इथं दिला हिंदीला वेळ. 3 दिवस हिंदी हिंदी हिंदीचा अभ्यास केला, ओके. आणि त्याच्यानंतर म्हणजे 2 दिवस अभ्यास, तिसऱ्या दिवशी रिव्हिजन, 2 दिवस अभ्यास, तिसऱ्या दिवशी रिव्हिजन. आणि त्याच्यानंतर एक लक्षात घ्या, मराठी विषय राहिला, मराठीचा अभ्यास करताना एक लक्षात घ्या, 17 तारखेनंतर वाटलं तर तुम्ही फक्त मराठीचाच अभ्यास करा. 17 तारखेनंतर 17, 18, 19, 20, 4 दिवस, 17 ते 20 बघा, 17 ते 20 म्हणजे मराठीचा अभ्यास फक्त या 17 ते 20 दरम्यानच तुम्ही करा, म्हणजे डायरेक्ट 17, 18, 19, 20 4 दिवस वाटलं तर मराठीला द्या. आणि हे जे 13, 14, 15, 16 ह्या ज्या काही तारखा आहेत फेब्रुवारीच्या, तर या तारखांमध्ये तुम्ही काय करा, या 4 दिवसांमध्ये जे विषय तुम्हाला जास्त अवघड वाटतात या सगळ्यांमधून, विज्ञान असेल, गणित असेल, तुम्हाला जो विषय अवघड वाटतो त्या विषयाला तुम्ही या 4 दिवसांमध्ये वेळ देऊ शकता. बाबा विज्ञान अवघड जातो तो 2 दिवस विज्ञान, 2 दिवस गणित, असं तुम्ही प्लॅनिंग या ठिकाणी करू शकताय. तर एकंदरीत तुम्हाला जर का नियोजन करायचं झालं तर आपण अशा प्रकारे हे नियोजन करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे नियोजन करता येईल अभ्यासाचं. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये वाटलंच तर दिवसभरामध्ये शेवटचा एखादा तास जर एखाद्याला गणित अवघडच जात असेल तर दिवसभरामध्ये शेवटचा एक तास तुम्ही रोज गणिताला द्या. ओके, वाटलंच तर मग गणित इथून काढून इथं तुम्ही दुसरा कुठला तरी विषय देऊन तुम्हाला तुमच्या पद्धतीने प्लॅन करता येईल. आता मी हा एक नमुना सांगितला, या पद्धतीने आपण प्लॅन करू शकतो, या पद्धतीने आपण 3 दिवसाचा प्लॅन करू शकतो. मी बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर घ्या, अक्षर थोडंसं खराब आलंय पण तुम्हाला कन्सेप्ट समजली पाहिजे. म्हणजे हा एक मी तुम्हाला प्लॅन सांगितलेला आहे, म्हणजे प्लॅन हा असाच केला पाहिजे हे नाहीये, या व्यतिरिक्त तुमच्याकडे दुसरा एखादा प्लॅन असेल तर तरी तो चालेल, परंतु तो इफेक्टिव्ह असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला जमला पाहिजे, तुम्हाला कॅपेबल ठरला पाहिजे, अशा प्रकारचा एखादा प्लॅन तुम्ही ठरवा. तर 30 दिवसाचा या ठिकाणी आपण प्लॅन बघितलेला आहे, कशा प्रकारे आपण या 30 दिवसाचं नियोजन करू शकतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूयात, परंतु थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर का गणित विषय जर अवघड असेल वाटत असेल, कारण गणित विषय जो आहे तो बऱ्याच मुलांना अवघड जातो, तर आपल्या YouTube चॅनलवरती गणित विषयाचे मी वेगवेगळे लेक्चर घेत असतो, परंतु गणिताच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहेत, एक कोर्स बनवला आहे गणिताच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती, आणि हा कोर्स आपल्या ॲपमध्ये आहे. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी. या ॲपवरती तुम्हाला हा कोर्स बघायला मिळेल. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्याचबरोबर हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून सुद्धा डाउनलोड करता येईल. आता ह्या ॲपमध्ये जो कोर्स बनवला आहे तो कोर्स 499 रुपयाचा आहे, परंतु आता परीक्षा जवळ आले म्हणून तुम्हाला हा कोर्स फक्त 399 रुपयामध्ये परचेस करता येऊ शकतो. तर हा कोर्स जो आहे याच्यामध्ये काय आहे, तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या प्रत्येक प्रश्नावर आपण चर्चा केली. याच्यामध्ये आपण काय केलं की प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत आणि त्या व्हिडिओजमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे तो कोर्स खूप महत्त्वाचा आहे आणि तो कोर्स तुम्ही परचेस करा. आता हा कोर्स कसा परचेस करायचा त्यासाठी आपण प्रत्यक्ष मोबाईलवरती आपण जाऊयात, आपण मोबाईलवरती जाऊन बघूयात, मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन की कशा प्रकारे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. तर जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचं तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. 26 जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो 399मध्येच मिळेल. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं.
आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे, किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा, गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा. इथं 3 लाईन आहेत ना, 3 लाईन इथं, त्यावरती 3 डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा 2022 ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा ओके मित्रांनो, धन्यवाद.